तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आपण आलोय राणंद डोंगराळ भागातलं गाव आहे मित्रांनो. आणि अनेक लोकांना वाटतं की असा बैल पाहिजे, तसा बैल पाहिजे, असं वासरू पाहिजे, त्याला हे पाहिजे, ते पाहिजे, अनेक गोष्टी असतात त्या. पण पळायला मी तर म्हणतो आता सध्याच्या युगात पळ पाहिजे. तर अं, ही जर वासरू बघितले मित्रांनो, तिची जर छाती बघितली तुम्ही किंवा तिची अं, आता वाटते मला अठरा महिन्याचा, या साईडला आहे थोडं, अठरा महिन्याचं वासरू आहे. आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू, मगाशी टाकला व्हिडिओ. अठरा महिन्याचं वासरू आहे आणि त्याचा पळ जर बघितला मित्रांनो, कुठल्या बैलावर पण जर पळायचं म्हटलं तर बिना गाडी बांधता पळते, किती पण मोठ्या बैलावर पळायचं म्हटलं तर. पण ही वेगळी जात आहे. डॉक्टर, ह्या जातीविषयी काय सांगाल? आधी तुमची ओळख करा, सांगा.
मी डॉक्टर कल्पेश शिंदे, राहणार राणंद.
हम्म. हम्म.
अ, ह्या जातीचं कसं आहे, हे आपण क्रॉस मध्ये तयार केलेली जात आहे, बेरड मध्ये थोडक्यात.
हम्म. हम्म.
हे बेरड जातीतलं वासरू आहे.
बर.
अ,
ह्याचं जर पाय बघितलं तुम्ही म्हणजे एकदम मजबूत पाय, म्हणजे पायाची जर रचना बघितली किंवा छाती बघितली मजबूत, म्हणजे दम हा भानगडच नाही याला.
नाही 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 ते गावरान बैल येतो बेरडमध्ये. काय गाय अशी साधी गाय आहे आणि तिला चांगल्या बैलाचं भरलेलं आहे, त्यामुळं त्याचं फाउंडेशन पायाचं हे मजबूत आहे एकदम.
हम्म.
आणि शरीरसृष्टी बी एकदम एक नंबर आहे, अशी पळणाऱ्या बैलाला लागते अशी शरीरसृष्टी बी आहे त्याची.
बर. सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, जर शरीर बघितलं म्हणजे ही जर एकदा म्हणजे एक ब- सा- साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर एकदा पेटलं की इजत नाही, एक तर पेटत नाही, असली बैल पळत नाही ती, पण पेटलं की अं, इजत नाही. काय सांगचाल याविषयी?
वासरू लय पळते, खालनं वरपर्यंत तसाच तळ बी तसंच देते आणि वरपर्यंत जाम पळते.
हम्म.
कुठल्या बी बैलाला तोंड काढून पळते आतापर्यंत टाकलेलं.
म्हणजे का अडचण काय ती?
काय पायरी थोडीशी अडचण येते, वायदी मागते ती.
हम्म. तर मित्रांनो, आपण बघितलं दहिवडीच्या पन्नास पन्नास अं, केसरी मैदानात सोन्या पन्नास पन्नास गट क्रमांक मला वाटते चौसष्ट असं माझ्या ध्यानात आहे अजून पण. आणि निकालाचा वाद चालू होता, पण वासरू इतकं पाहिलं की लोकांना वाटलं हे कुठलं वासरू आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आदत आहे का दुसरं, मला परत कळलं की ही आदत आहे अजून, म्हणजे हा दुसरं असल्याने दिसते.
हा, आदतच आहे वासरू.
हम्म.
वासराला तळ भरपूर आहे, निकालात पण वासरू पळतं चांगलं. आणि त्या दिवशी जरा झालं अं, निकालात थोडासा प्रॉब्लेम.
हम्म.
त्या
अं, एक प्रकारे दिला निकाल, पण अं, पण अडचण आली निकाल, म्हणजे एक प्रकारे घासाघाशी झाली. वासरू चांगलं पळते पण.
हो, वासरू पळायला खाली एक वेळ कमी पळेल, पण निकालात अं, कुठल्या बैलाला कमी पळणार नाही वासरू.
हम्म.
निकालात त्याचे वाढता पळ आहे, घुसता पळ आहे निकालात. म्हणजे जे बैलाला पळायला जे पुढच्या रा- प- रानाला पळ लागतो, ह्या वासराला तेवढा पळ आहे पुढच्या रानात. म्हणजे खालनं गाड्या बाकीच्या एक टांगा टाकून गेल्या तरी काय अडचण नसते आम्हाला. एकदा बैल गेला की सरळा गेला की विषय संपला. ते लावणार का तर लावणारच पुढच्या रानात गाडी ओढून.
सगळ्यात अं, वासराचा विषय असा की अं, पहिला फेरा दुसरा फेरा असं काय का? पहिल्या फेऱ्याच काय?
त्या वासराची एक पहिली अशी खासियत आहे की पहिला फेरा जर समजा त्यानं तेवढ्या ह्याच्यात काढला गट, तर दुसऱ्या फेराला त्याच्या डबल स्पीड असणार आणि तिसऱ्याला जर विषयच घ्यायचा नाही वासराचा.
तिसऱ्याला एकटाच पळतो म्हणतो.
हम्म.
असा खेळ आहे. म्हणजे आतापर्यंत जेवढी जेवढी बैल टाकलीत आपण, आता सगळी तशी बैल पहिल्या फेऱ्याला तेवढा पळला, पण दुसऱ्या फेऱ्याला त्याला बैलच पुरली नाही आजपर्यंत. सेमीला कधीच बैल पुरली नाही.
बर.
पहिला फेरा सुद्धा आजपर्यंत एवढी बैल टाकली पण कधी गाडी बांधून पळलो नाही एका बैलाबरोबर.
तर आणि अं, गाडी अं, कसं म्हणजे कसं असतं नियोजन बैलाचं कसं असतं आणि खाली किती पळते वासरू किंवा वर पळते कसं?
आय- खालच्या म्हणजे खाली मापात तळ आहे, असं काय इतका बी कमी तळ नाही की काय नाही, खाली बी भरपूर असा तळ आहे. म्हणजे जर समजा खालनं एखादा बिना तळाचा बैल असेल, गाडी खालनं म्हणजे वासराला थोडक्यात गाडी असली गाडी गाडी बघून पळायची जीट आहे वासराला. खालून जर एखादा बैल जर शेजारचा गळ्यातला बैल जर खालून कमी पळत असला तर खालून गाडी काढून देतो. जर खा वरच्या रानात बैल कमी यायला लागला तर वरच्या रानात गाडी पडतो. म्हणजे वासराचं खासियत, जर वासराला गाडी पास झालेली अजिबात पटत नाही.
पब्लिकला पळते.
हो, एक हा उजवीनं आजपर्यंत डावीनं कधी पब्लिक आलंच नाही आपल्याला. उजवीनं पब्लिक आलंय, उजवीनं बी आणलंय पेडगाव ब- भरपूर ठिकाणी पब्लिकनं सुद्धा पळायला, काय अडचण नाही.
हे म्हणजे आणि द- कुठलं जात कुठली याची?
ह्याला ह्याला तुम्हाला ब- गाई साध्याच हे आहे.
बेरड.
हा, म्हणजे ते क्रॉस झालंय, पण क्रॉस असल्यामुळे आता ते तसं दिसतंय. शिंगालाही असं देशीवानी दिसत नाही, असं शिंग बिंग शरीर म्हणजे पडताना साधा पडलाय, पण फाउंडेशन बिउंडेशन बाकी सगळी शरीर सृष्टी अशी.
घट्ट आहे शरीरसृष्टी ही त्याचाच म्हणजे त्या दावणीचा.
हो, की ते आता वासरू आपण नवीन आहे, घरच्याच गायचं आहे हे सुद्धा. हे आता चालू केलेलं आहे, ह्याचं बी एक दोन गट आहेत आता सध्या.
बर. मला सांगा ह्याला अं, अनेक लोकांचं ह्याच्यावर जास्त चर्चा आहे ह्या वासराविषयी कुठला आहे म्हणजे क- अनेक लोकांनी विचारलं पण पळते वासरू. आणि अजून दात बघू जरा, दात दावा की. दात किती दिवस लावणार नाही डॉक्टर आता तुम्ही कण
अजून अं, सहा महिने तरी कमीत कमी दात लावत नाहीत.
अजून लय बारकं दात आहे इथं.
हो, अजून पट सुद्धा नाही दातात ते.
हम्म सहा महिने दात लावत नाही.
सहा कमीत कमी सहा महिने.
बैल किती मोठा होईल आडवाच बघा मित्रांनो, बैल किती आहे. बरं हे काय याला मागणी वगैरे काय?
आता मागणी आली तशी भरपूर मागणी येते, एक अं, दोघा तिघांनी मागितलाय अजून, पण तसं काय अजून आपल्याला म्हणजे द्यायचं अजून तसं काय डोक्यात नाही, त्यामुळं अजून काय तसं किंमत केली ना वासराची.
हम्म. बरं ह्याला पैरच लागत नाही. तुमचा नंबर सांगा जरा.
चौऱ्याऐंशी एकवीस बहात्तर एकोणचाळीस ब्याऐंशी.
हम्म. मित्रांनो खूप छान बैल आहे, म्हणजे वासरूच वेगळ्या पद्धती, म्हणजे एक म- माणूस म्हणतो ना एक आगळं वेगळं जर अं, मैदानात वेगळं वासरू दिसलं किंवा त्याचं तोंडाचे जर माप बघितलं मित्रांनो तर हे वेगळंच आहे एक प्रकारे, शिंग वेगळी श- आणि त्याचं फाउंडेशन आणि सगळ्यात अं, असं वाटतं की अं, म्हणजे त्याला पोट जास्त आहे असं वाटतं का नाही, पण प- दमन नाही कसलंच.
नाही नाही, ते पोट म्हणजे ते पहिल्यापासून असताना ते तब्येतीनं म्हणजे त्याला अंगचंच बाळसं असल्यागत आहे पहिल्यापासूनच. जलमताच म्हणजे ते तसा आहे, ते अजून तसाच आहे. तुम्ही त्याला आता जरी नेला तरी तो पळून आला तरी तो, आणि कमीत कमी वासराला आहे ना तुम्हाला सांगतो कमी सातशे फुटाला मार्ग आहे वासरू, पण सातशे फुटा बसला हजार बाराशे फुटाला मानायचं नाही कोणी गाडी धरीन म्हणून ते.
उलट दम दम आहे वासराचा तेवढा, छातीच तेवढी मोठी आहे ना.
तेवढा स्टॅमिना वासराचा स्टॅमिना भरपूर आहे. सलग दोन दोन फेर म्हणलं तरी काढतं वासरू. फेरायला नेलं का नाही असा पळून आला वरनं माघारी फिरवून नेली गाडी तरी परत डबल फेरा काढतो.
म्हणजे व्यायामात काय असते काय त्याला?
काय व्यायामात चालवणी ही दोन अडीच किलोमीटर एक दोन दिवसाआड, आठवड्यात एकदा पवनी ही असते.
त्यामुळे नाही काय विषय वासराचा.
कंटिन्यू पण मस्ती लय अंगात हा.
हे सारखे मस्तीत, सारखा मस्तीतच असतो ती.
हम्म.
म्हणजे कधी असा माराय गावतोय, कधी उडी माराय गावते कोणाच्या अंगावर, हेच डोक्यात त्याच्या तेवढं.
हम्म.
आणि माणसाला असं म्हणजे
मैदानावर कसं आहे, जो जो घेतल्यावर कसं?
नाही नाही बाकी शांत आहे. झोपण्याला हे सगळं शांत आहे, मनानं जो घेतोय ते सगळं. आज सुट्टीला अजिबात ताप नाही, काय नाही, एका बोटावर सुटतो.
सुट्टी मेकर आहे इकडं. अं, झेंड्याकडे बघून म्हणजे वासरू म्हणजे कसं असतंय सुट्टी?
वासराचं लक्ष राहतं झेंड्यावर आणि खालनं निघतं लगेच झेंडा पडल्या म्हणजे सेकंदालाच.
हम्म. आता ही बैल कुणा घरचंच आहे कसं?
हा, घरचं आपलं.
बरं. चला पाहुण्याचा अं, बैल कुठला आहे हो?
ते हवालदारवाडीचा बैल आहे, हवालदारवाडीचा पाहुणा म्हणजे ते पाखऱ्या पळत होता जुना त्यांचा बंदीच्या काळात, त्या पाखऱ्याच्या पोटच्या अवलाद आहे ते. म्हणजे भरपूर काळ गाजवला पाखऱ्यानं, चांगले चांगल्या बैलाबरोबर शर्यती केलत्या, त्यांच्या बैलाविरुद्ध बी शर्यती केलत्या. म्हणजे सोन्या बिन्या, ही जयेश पाटलांचा सोन्या वगैरे, परत न आपला मोठ्या लक्षाही त्यांच्या बरोबर बी बैल पळलेला आहे. त्याचा ह्यांचा हे जो वडील त्यांच्या राहुल फौजी त्यांच्या मालकाचं नाव आहे, राहुल सावंत, आता फौजी आहेत ते, त्यांचा तो बैल आहे.
अक्षयाचा वडील. बरं, इथं असतोय.
हा, इथंच असतो आपल्याशी, मामा आहेत आपले ते.
बरं. चला मित्रांनो, धन्यवाद.